तिकडे जावं
Student student coaching classes.
अरे फोन कर ना त्याला, फोन कर काय आहे ते.
तर नमस्कार, मी राजापूरचा पप्प्या आणि आता आम्ही चाललोय वेस्ते बीचला, रत्नागिरी, म्हणजे राजापूरमध्ये येतो, राजापूर रत्नागिरीच्या मध्ये. तर आता आम्ही राजापूरवरून निघालोय. राजापूर रेल्वे स्टेशन पाच किलोमीटर माझं गाव आहे फुलसवडे, तिथून आता आम्ही निघालोय. आणि आता आम्ही जस्ट राजापूर शहरामधून पुढे पस्तीस किलोमीटर आहे आमच्या इथून राजापूर वीस किलोमीटर आणि त्याच्या पुढे पस्तीस किलोमीटर बीच आहे, तिथे आम्ही आता चाललोय.
हायवे.
तो डायरेक्ट हायवे आहे. आता आम्ही आलोय राजापूर पेट्रोल पंपावरती, पेट्रोल टाकतोय आणि आता आता आम्ही पुढे नाटे रोडनी पुढे जाणार आहोत आडिवरेला. फ्लॅग बघ तिकडे, लालपरीच्या मागून मागून चाललोय आम्ही. राजापूर शहरमध्ये आलोय खाली.
पप्प्या घे मॅप.
हम्म टाकलाय ना लोकेशन बरोबर. राजापूर हायस्कूल.
हे सगळे
मी बारसूच्या इथे आलोय आणि साईडला वडापाव खातोय सगळे लोक. बारसू ए मस्त मस्त.
वीस रुपये द्या, नंतर मोजूया पैसे आपण.
इथं कातळ शिल्प पण आहेत ना.
द्या,
माणसासारखा बस जरा.
हा का?
प्लेट मध्येच घेणार आहे.
ये आहे.
वास्तू प्रकल्प.
बाई.
राजापूरचा पप्प्याचा भाव भाव बंद. आम्ही सर्व चालू आहेत. आम्ही पण एक गुलाबजाम.
गुलाबजाम गुलाबजाम पाहिजे.
वडापाव खातो आम्ही, मस्त आहे.
तिथं चटणी द्या. साईडला साईडला.
सोलगाव आहे, हे स्वप्नील पाटील सरांचं गाव आहे, जे माझे मित्र आहेत, ते पण राजापूरचेच आहेत. आणि इथून आम्ही पुढे आडिवरे इथे चाललो आहे. आणि एवढे सुंदर असे रस्ते आहेत. तीस चाळीस किलोमीटरचा प्रवास आम्ही असंच पार करतोय. एक नंबर आहे. हे सगळं आमच्या राजापूरमध्ये दिसतं.
हे उभं कशी
जस्ट पोहोचलो आम्ही.
गाडीचं वरचं.
महाकाली मंदिर आडिवरे इथे आम्ही पोचलो आणि हे सगळं परिसर. हे बघ इकडे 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 भोजनालय आहे. इथे हातपाय धुतले आम्ही आणि पुढे
पाणी जास्त वेस्ट नका घालू.
बघितलं नाही रे मी. तुम्ही काय करताय?
चौकाच्या मोबाईल टाकली खाली, यावकडे घेऊन आला.
पुढे कशाला घेऊन आलाय?
पाच डॉक्टर दिले, प्रत्येक प्रत्येक दिले डॉक्टर. तेवढ्या पुरती बरं पंधरा दिवस चांगलं वाटतं, परत चालू होतं.
नीट पकड यार, नीट पकड, परत नाही येणार व्हिडिओ काढायला.
दुखतो ना, काय खाली ठेवतो
पकड, एवढं पाणी काढलंय.
पाणी भरून घ्या मस्त, थंड थंड पाणी.
थंड थंड पाणी.
बॉटल भरून घ्या.
तिकडे लांब जाय व्हिडिओ.
पाणी किती वर्षांनी टाकतो.
हम नंतर टाकूया.
दे आता दे.
अरे पॅन्ट तर घालून पुन्हा काढून टाकू.
हातात घेऊन.
हे पाठी जाशील.
वॉलेट राहू दे ना, पण हे राहू दे फोटो.
चौकात चौकात चौकात.
करू पण.
बॉटल भरून पाणी पी ना, तोंड लावण्यापेक्षा.
तुला मग मी काय फुल होते का तुझा?
अरे बॉटल आतमध्ये टाक ना, भर ना.
आतमध्ये कसं टाक?
अरे ते भरणार आहे का त्याने?
हे वेस्टेज जाते, हे वेस्टेज जाते.
समीर व्हिडिओ.
टायमिंग बोलो, टायमिंग
काय
टायमिंग परफेक्ट झाला. बॅट मारली ना, घंटी वाजली टांग. ठेव.
हा इकडे मंदिराचा परिसर आहे. इकडे तुम्ही प्रसाद वगैरे घेऊ शकता. आणि आतून हे महाकाळी देवीचं मंदिर आहे.
त्यांनी उत्तर पूजा केली.
आणि मला वाटतं आतमध्ये अलाउड नसणार आहे फोटो काढायला, तर बाहेरच्या साईडला फोटो काढायला अलाउड आहे. आणि मी व्हिडिओ बनवतोय. आणि हे आडिवरे राजापूरमध्ये देवीचं मंदिर आहे. आणि आतमध्ये व्हिडिओ काढायला अलाउड नाही आहे, त्यामुळे मला थांबवलं गेलं आणि मी पुढे शूट करत होतो. जे बाजूला जे मंदिर आहे छोटे छोटे ते
तर वाटतं ना इथेच आहे काहीतरी. हे बघ, इथून एंट्री आहे
मित्रांनो, हे मंदिराच्या मागच्या साईडला तुळशी वृंदावन आहे, ऐतिहासिक तेराव्या शतकातले मराठा कालीन हे तुळशी वृंदावन आहे.
ते.
आणि आम्ही तिथेच बाजूला असलेल्या नागेश्वर मंदिराच्या इथे आलोय. मित्रांनो, मी आधी पण म्हणालो की राजापूर हे छत्रपती शिवाजी महाराजांनी पावन झालेली भूमी आहे आणि त्याचे काही पुरावे ते तुम्हाला दिसून आले असतील तुळशी वृंदावन बघून किंवा मंदिरे पाहून. आणि हे नागेश्वर मंदिर आहे. महाकाली मंदिर हे सुद्धा ऐतिहासिक आहे, नागेश्वर मंदिर सुद्धा हे ऐतिहासिक आहे. त्याचं आम्ही दर्शन घेतोय. तुम्ही राजापूरमध्ये आलात तर नक्कीच भेट द्या या मंदिरांना.
हे राम मंदिर आहे बाजूला.
रामाच्या मंदिरात जाऊन पुण्य प्राप्त करा.
नागेश आता आम्ही आडिवरे इथे नागेश्वर मंदिराच्या इथे महाकाल मंदिराचं दर्शन घेतलं आणि बाजूलाच नागेश्वर मंदिर आहे, त्याचं पण आम्ही दर्शन घेतलंय. इथे हे महाकाली मंदिर आहे आणि त्याच्याच बाजूला नागेश्वर मंदिर आहे. ह्या बाजूला राम मंदिर आहे. ह्या साईडला राम मंदिर पण आहे.
हे नागेश्वर मंदिर आणि त्याच्यात बाजूला हे महाकाली मंदिर, हे दोन्ही मंदिराचे आम्ही दर्शन घेतले, कारण आम्हाला पुढे जायचं बीचला.
राम मंदिर आहे जुनं, एक वर्षापासून आहे,
आणि आता हा तुम्हाला बीच दिसत असेल समोरच, कारण आडिवरे इथून मंदिराचं दर्शन घेतलं पाच किलोमीटर अंतरावरती बीच आहे आणि तिथे आम्ही आता पोचतोय बीचला.
जुनं आहे.
काय बोलतोय? सो गायस, आम्ही पोहोचले वेत्ते बीचला. एकदम खतरनाक असा व्ह्यू आहे, एक नंबर. तुम्हाला कोकण बघायचंय, हे बघा कोकण, आमचं राजापूर बघा, राजापूर एवढं सुंदर आमचं राजापूर आहे, खतरनाक. हे आमचं सुंदर राजापूर आणि हा राजापूरचा पप्प्या. तसं गायज, आम्ही आपण पोहोचलोय आता वेत्ते बीचला. आता इथे आम्ही थोडंफार क्रिकेट खेळणार आहोत आणि थोडा एन्जॉयमेंट करणार इकडे आणि मग आम्ही जाणार दुसरा बीच.
आंघोळ बिंघोळ करणार.
खड्डा कोणतून काय भेटणार आहे? दगड.
चावल.
पकड जरा सुयश, मी याला पकड, तिकडून काढ व्हिडिओ. किनार गॉगलला, मला गॉगलला गॉगलला.
या.
वेत्ते बीच राजापूर.
ये.
खतरनाक खेकडा पकडलाय मी आणि इथे खूप खेकडे आहेत, तुम्ही पाहू शकता, हे बघा, आणि पकडूही शकता. इथे आजूबाजूला कोणीच नाहीये, क्लीन समुद्र आहे, क्लीन स्वच्छता बघा इकडे.
एल बी डब्ल्यू आउट आहे.
अरे फोन कर यांना. आम्ही आता वेत्ते बीचला आहोत आणि टाइमपास साठी क्रिकेट चालू आहे आणि बॉल गेलाय पाण्यामध्ये, भिजला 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 लागले.
नंगू बंगू. हा इथे एकदम खूप भारी वाटतंय. मगाचपासून आम्ही खेळतोय. बेडकं पाण्यात बघा, बेडकं लोळतायत पाण्यात. एक बादर आहे, एक बेडूक आहे. हा गोव्याला आलाय दादा, गोव्याला आलाय एकदम गोवा. काय झालं काय?
अरे पाय सरकला. ते पाणी आतमधला
लागेल इथे दगड आहेत. हा इकडे टाइमपास चालू आहे. वा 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 वा, ये देखो ये देखो क्या हो रहा है.
लेवल करूया, लेवल.
लेवल करा
ए मला माल तर आतमध्ये.
पूर्ण टाक माल नीट बरा नाही नीट.
पैसे देणार आहेस तू?
मग
हे पाय घालतोय, सगळं हलतंय. अरे पिलर हरला.
काय बिल्डिंग बांधणार तुम्ही?
ए
पाय दिसतात यार, पाय पाय मुदव लवकर.
मुजवतो.
हे काय ही माती बघ किती आहे.
माती आहे ती, रेती आहे.
मग रेती डुबव ना.
हात मुजवतोय पहिला.
मी लय
हात हलवू नको, हात हलवू नको, हात
मी म्हणलं यांनी दगड उचलले याच्या अंगावर टाकतोय.
हलवू नको, सगळं हलतंय पण
हा फॅमिली सोबत आलं तरी एन्जॉयमेंट एक नंबर आहे इकडे. जेवण वगैरे घेऊन यायचं गाडीतून.
हा पब्लिक ना
कशाला पाहिजे पब्लिक? उलट हे चांगलं.
कोण नाही ना, ते चांगलं आहे खरं. हे पाय मुजव हर्ष. हे मासा पकडलाय, मासा पकडला. हे मासा मासा पकडला.
हे डोकरू आहे, डोकरू भाऊ. हा डोक
नाही रे,
मासा पकडला, मासा
मासा पकडलाय.
चिंगुळ आहे, चिंगुळ, चिंगुळ आहे, चिंगुळ आहे, चिंगुळ आहे,
चिंगुल नाही मासा. हा चिंगुल
मासा पकडला. असा खाल्लो बाबा
चिंगुळ आहे रे काका, चिंगुळ आहे ना दादा? हलेल चिंगुळ आहे ना, चिंगुळ आहे. सोडून दे नको, आज आज लावलीस.
आला. हा जिवंत शंख आहे, हा जिवंत आहे.
हे आपला कॉन्ट्रॅक्टर राहिला तिथं.
मी आता पाण्यात सोडत.
तुम्हाला थोड्याच वेळात दाखवेल तो. हे चल तिकडे कॉन्ट्रॅक्ट.
अरे थांब इकडे उडवशील मोबाईल.
थोड्याच वेळात दाखवतो बोल.
हा बघा आला बाहेर, आला बाहेर आला.
आहे रे
जिवंत आहे. सो गाय हा साईडला होणार आहे बघा,
बघा तुम्ही, तोपर्यंत आम्ही कॉन्ट्रॅक्टला जातो. जिवंत शंख आम्ही एवढा मोठा आहे भाई.
जिवंत आहे.
हा ए भाई
मच्छी मारायला दोन माणसं आलेत बाजूच्या गावची. कांडाळ ठेवलाय, कांडाळ पण घेऊन आले ते लोक. या साईडला मच्छी मारते.
माझा फुल पाण्यातून प्रवास चालू आहे फक्त या लोकांचे फोटो काढण्यासाठी. बापरे, हे बरोबर समुद्राच्या मध्ये आहे. अरे इथे मला पाणीच लागले नाही, ते इथे मला पाणीच लागले नाही, एकदम कमी पाणी आहे ते. हा हे बघ इथे समोर काहीच नाही पाणी, बघ एवढं आहे, कमरेच्या खालीच आहे. भरती वगैरे काय नाही. ओरडू नको टाकल्या. पकड पकड. मरणार नाही ती.
आपल्याकडे आहे ना बॉल. गणेश ठेवूया आपण चल. हे बघ, अर्धा तास माणूस सिरियस होय.
पायाखालची वाळूवर रिटर्न जाते. बॉलची वाट बघताय. बॉल तिकडे. अरे रेती नाही तिकडे, दगडे आहेत, आतमध्ये नको जाऊ.
आता भाई.
तो तिकडे रे, तिकडे येईल. अरे इथे झोपा ना, मस्त येते. खाली बसाय सगळे लाईनीत, लाईनीत बसा, लाईनीत. आली लाट येते, लाट येते, हे लाईनीत बसा. हे आले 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 आले. ते तिकडे होती. आता आता भरती येणार आहे, आता भरती येणार. एन्जॉयमेंट. बीच वरून निघतोय आम्ही सनसेट बघायसाठी. आता कचेडीमध्ये, कशेडी बीच वरती चाललोय सनसेट बघायला. सगळे निघाले. अरे माझ्या ह्या सगळे कपडे चेंज करेपर्यंत मला वाटतं कशेडीचा सनसेट जाणार आहे.
मोबाईल.
आजच्या तऱ्हेने अशी फालतूगिरी केली आणि सनसेट गेलाय. आम्ही
Wow, so so nice, beautiful.
आता खाली उतरतोय सेल्फी पॉइंटला जाण्यासाठी.
चप्पल तुटली, चप्पल तुटली.
कोणाची जाऊन दे, आता हर्ष बिना चपलेचं जाणार आहे.
आजची चप्पल तुटली.
अशा प्रकारे आलेलो आहे, पण सनसेट भेटला नाही.
आलेलो आहे. बापरे, पायला दुखतोय.
सनसेट नाही भेटला.
या पोरांमुळे, समीर आणि अयोग्य हातामुळे.
काय काय भेटला?
हा, दोघांमुळे फालतूगिरी केली.
थंडगार सरबत आणि चटपटा कोकणी भेळ.
काय काय बंद आहे.
एवढा टाइम.
गायस आम्ही आलो सेल्फी पॉइंटला.
हे काय करतात ते खायला राहिले तिकडे.
बिस्किट घेतलं
भूक लागली, भुकेले वाटतं.
यो यो हनी सिंग.
या आणि सिंग मुलं आम्हाला सनसेट नाही भेटलाय, फालतूगिरी. मी तुला आता मी चाललोय घरी. इथे रील्स बनवतायत पोरं आणि आता आम्ही चाललोय घरी. Bye bye Kasheli. Kasheli beach वरती तुम्हाला यायचं असेल, सनसेट उत्तम सनसेट आणि सुंदर, सगळ्यात जास्त सनसेट इथंच बघायला मिळतो. लवकर या, आमचा टाइम मिस झालं. आम्ही नेक्स्ट टाइम येऊ, कारण आमचं गावच हे आहे राजापूर आणि आम्हाला माझ्या घरापासून तर आम्हाला इथे आता दोन तास लागतात यायला. आम्ही कधी पण आता येऊ शकतो. फर्स्ट टाइम आलोय आम्ही इथे आणि आता नेक्स्ट टाइम कधी पण येऊ शकतो. बाय करा.
आता वरती चढताना बघ त्याची नाकी.
एवढे चढतायत, खूप चढायचे अजून त्यांना आणि त्यांचे नाकीनो येत आहेत. तर सगळ्या तुम्ही जर येणार असेल तर पॉवर एनर्जी ड्रिंक जास्तीत जास्त यूज करा. इंडियन नेव्ही असेल ना ते, नेव्हीच्या बोटी लावून गाणे.
काळ काय दिसतंय काळ.
अरे पण वाटतंय ना मुंबई, हे राजापूर आहे, मुंबई नाही. काहीतरी आपण बोलू शकतो ना.
अरे जाते आठवीला ना.
इथे उतरायला जागा आहे.
रात्रीचे आठ वाजलेत आणि आम्ही पोचले राजापूर स्टेशनला. चायनीज खातोय आणि खूप मज्जा केली. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. राजापूरचा पप्प्या.